अंबरनाथ शहरात पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. अनेक गंभीर गुन्ह्यांमध्ये सामील असलेल्या सराईत गुन्हेगारावर महाराष्ट्र प्रतिबंधक गुंडगिरी MPDA कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. अंबरनाथ शहरात गेल्या काही वर्षांपासून 29 वर्षीय फहद उमर इंजिनियर हा नागरिकांमध्ये दहशत निर्माण करत होता. फहद उमर याच्यावर चोरी, मारामारी, धमकी देणे, शस्त्र बाळगणे, घरफोडी यांसारखे तब्बल 20 गंभीर गुन्हे दाखल होते. जामिनावर सुटताच तो पुन्हा गुन्हेगारी प्रवृत्ती सुरू करत होता. त्यामुळे अंबरनाथ पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेने त्याच्यावर MPDA कायद्याअंतर्गत कठोर कारवाईचा प्रस्ताव तयार केला. हा प्रस्ताव वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किशोर शिंदे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे, पोलीस उपायुक्त सचिन गोरे, अतिरिक्त पोलीस आयुक्त संजय जाधव यांच्या माध्यमातून माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर श्री आशुतोष डोंबरे यांच्याकडे सादर करण्यात आला. 5 मार्च 2025 रोजी या प्रस्तावास मंजुरी देण्यात आली आणि फहद उमर इंजिनियरला पोलिसांनी ताब्यात घेतलं. सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर त्याची 1 वर्षासाठी येरवडा मध्यवर्ती कारागृह पुणे येथे रवानगी करण्यात आली आहे. पोलीस आयुक्त आशुतोष डोंबरे, संयुक्त पोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, अतिरिक्त पोलीस आयुक्त संजय जाधव, पोलीस उपायुक्त सचिन गोरे, सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे तसंच अंबरनाथ पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी ही कारवाई यशस्वीपणे पार पाडली आहे.
नमस्कार. फहाद उमर इंजिनियर, वय 29 वर्ष, अंबरनाथ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये राहणारा आहे. याच्यावर आम्ही महाराष्ट्र झोपडपट्टी गुंड हदबंदी आणि औषध विषयक गुन्हेगार या अनुषंगाने म्हणजे MPD अंतर्गत आम्ही त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. या आरोपीवर या म्हणजे 2013 पासून एकूण 20 गुन्हे दाखल आहेत. या आधी सुद्धा त्यांच्यावर 6 प्रकारची प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये 110 ई ग प्रमाणे केलेली आहे, त्याचबरोबर 56-57 प्रमाणे कारवाई केलेली आहे, तसंच MPDA सुद्धा त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. तरी त्यांचे गुन्हेगारी कृत्य काय थांबत नव्हते, त्या अनुषंगाने त्यांच्यावर ही स्ट्रॉंग प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे.
त्या कालावधीनंतर त्याच्यावर काय नेमकं कारवाई होणार आहे?
यांना MPD अंतर्गत 1 वर्ष जेलमध्ये ठेवण्याची कारवाई करण्यात आलेली आहे आणि या दरम्यान जर तो सुटला तर त्याच्यावर पुन्हा अजून प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स करण्यात येतील.